नमस्कार सगळ्यांना. या सगळेजण पटापटा लाईव्हला. खूप दिवसानंतर लाईव्हला आले बरं का. आई, हे सीताफळ दाखव इकडं, पेपरात बांधून ठेवते आण. हे पोरा आण. ते ते. पाणी तपलंय तुझं? सरक रे असं. नमस्कार सगळ्यांना. हे असं ठेव पिशवीत बांधून. हा. हो हो, लय दिवसांनी लाईव्हला आले बरं का. कसे आहात सगळे? दादा बरे आहात ना? नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला बी मनातून नमस्कार. नाश्ता वगैरे झाला का दादा? बरे आहात ना तुम्ही? खूप दिवसानंतर लाईव्हला आले बरं का. कसं सगळे कोणी येतच नसल्यामुळे लाईव्ह घेतच नाही मी. ताई, माझे व्हिडिओ नाही बघितले तुम्ही.
दादा बघितलेत ना व्हिडिओ वाटतंय मी. म्हणजे कसं इतक्यात तर मी काय झालं, व्हिडिओ तर मीच जास्त बनवाना आता, कारण का तर घरामध्ये कामं पण खूप राहतात दादा आणि तब्येत पण इतक्यात माझी बरीच नाही वाटत मला. तुम्हाला माझे व्हिडिओ दिसत असतील, जास्त बनवतच नाही दादा आणि लाईव्ह पण घेत नाही, कारण का तर लाईव्हला येतच नाही तर काय करू आता. बघते दादा तुमचे व्हिडिओ नक्कीच बघते मी. आपला लाईव्ह संपला का लगेच बघते दादा, कमेंट करते, लाईक करते. खरंच दादा मनापासून thank you बरं का, लाईव्हला आलात तुम्ही. हो ना, हो ना, हो ना दादा. कसं माहिती आहे का, लाईव्ह जर घेतला का तर मग सगळेजण आपले आले का बोलायला तर मग बरं वाटतं दादा. काय झालं नेमकं, <coughs> पहिलं आपल्यासारखं कुणी आपल्यावाले कुणी येईनातच आता बोलायला, म्हणून लाईव्हच घेत नाही मी. नमस्कार नमस्कार. हो ना. हो ना दादा, हो ना. मी पण माहिती आहे का, मी पण आपले माणसं शोधते, कारण का आपले जुने सबस्क्रायबर येतच नाहीत ना दादा पहिला. आता पहिले कसं आपण सगळेजण मस्त बोलायचो, लाईव्ह घ्यायचो, पण आता पहिल्यासारखं कुणी येतच नाही दादा, म्हणून मन पण होत नाही माझ्या लाईव्ह घ्यायला. कुठून आहात आपण? नाशिकहून आहे मी, नाशिकहून. तुम्ही कुठून आहात? नमस्कार बरं का, खरंच माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही आलात, खरंच मनापासून स्वागत आहे तुमच्या आलं. नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा? बीड. हो का, बीडून आहात का? बरं बरं. पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का तुमच्या आलं.
आवरून घे ग.
आणि खरंच लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद बरं का.
वेळ झाले.
सिंगम दादा बोला. दादा कसं सगळेजण जर आले का तर मग बरं वाटतं बोलायला. हो दादा हो, अगदी बरोबर बोललात बरं का. कसं माहितीये का, जर आपले आले का तर बोलायला एकदम बरं वाटतं, लाईव्ह घ्यायला पण बरं वाटतं. नाही तर मग तुमचे दाजी पण मग मला लाईव्ह घेऊ देत नाहीत. म्हणतात काय की म्हणजे पहिलं मी लाईव्ह ना दादा, तेव्हा कसं सगळेजण आपण बोलायचो ना तर मग कसं घाण कमेंट वगैरे काही नव्हती, मग तुमचे दाजी काही नव्हते बोलत मला. पण मग आता कसं तुम्ही सगळे येते नाही पहिले जुने, मग मनच होत नाही दादा घ्यायला. तुम्ही अगदी बरोबर बोललात. दादानी कमेंट का बरं डिलीट केली?
विनोद दादा बोला, कमेंट का बरं डिलीट केली? आज पण मला असं वाटलं होतं कुणी येईल का नाही येईल काय माहित नाही, पण म्हटलं चला घेऊन बघू आता. तसं तर पोरांचं शाळेंचं आवरून देते. चला आवरून घ्या पटपट. दादा तुझं सगळं झालं बरं राजा. मग आता कशी आहे तब्येत? हा बरं आहे, बरं आहे दादा. माझं कसं आहे माहिती आहे का दादा, मला मायग्रेनचा त्रास खूप आहे. माझं ना घडीतच तब्येत बरी राहती आणि घडीतच तब्येत बिघडती. खूप मायग्रेनचा त्रास आहे दादा, खूपच. आणि प्लीज बरं का, मला इंग्लिश वाचायला जमत नाही, तर मराठीतून कमेंट करा प्लीज. ओळखलं. Thank you, thank you like केल्याबद्दल श्याम दादा. झाला का तुमचा चहा नाश्ता? हो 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 दादा, हो चहा झाला, जेवण पण झालं दादा. गोळ्या घ्यायच्या असताना ते मायग्रेनचं कसं इतका दवाखाना करते दादा, काय सांगू. दवाखाना करून करून अक्षरशः वैतागून गेले, पण तो मायग्रेनचा त्रास काय माझा जात नाही. नाही दादा, ओळखलंय, बोला, तुम्हीच विसरून गेले बहिणीला. ताई मी जाऊ का? ओके ओके, बरं बरं दादा, बरं. खरंच दादा एकदा मनापासून धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल. आणि असंच लाईव्हला येत राहा, मग मी पण लाईव्ह घेत राहीन बरं का. काळजी घ्या दादा स्वतःची. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा, बोला कसे आहात? <laughs> नाही नाही श्याम दादा, विसरले नाही. तुम्ही बहिणीला विसरून गेलात माहितीये का? बहिणीची तब्येत कशी आहे कशी नाही, बहीण कुठं आहे हे कधी विचारलंय का श्याम दादा? हो दादा, हो खरंच आहे का. लाईव्ह सुरू करताच दादा तुम्ही आले माझ्या लाईव्हला, मला वाटलं तुमच्यासोबत बोलून. असा सपोर्ट करत राहा बहिणीला. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
पोरांचं आवरून दिलं दादा, आवरता आवरता लगेच वेळ होऊन जातो बरं का. बाय दादा बाय. पुन्हा एकदा या बरं का लाईव्हला. काय सांगू दादा, इतकं डोकं दुखतं माझ्यावर की म्हणजे सांगताच येत नाही दादा, किती डोकं दुखतं. जसा दिवस उगवतो का दादा, तसा दिवस माळवतो बरं का मला डोक्याने. हो दादा, हो हो. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद जर असला ना दादा, तर मग काहीच नाही. हो दादा, हो. केले, thank you, thank you. Like केले, thank you. माही का दादा, आता मायग्रेनचा त्रास तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण मग कसं माहिती आहे का, मला जसा उगवतो तसाच माळवतो दादा. मी कसं धड जेवत नाही आणि म्हणजे कसं कामात पण लक्ष लागत नाही माझ्यावर ह्या डोक्याने. नुसतं मी रडते, इतकं डोकं दुखतं दादा, नुसतं रडत राहते मी.
केस बरोबर.
हो, तेल लावलं.
पप्पाने सकाळी तसेच विसरले.
ठीक आहे, तेल लावून घे.
नको.
हाताला तेल लावायचं, केसाला लावायचं. बोला, कमेंट करा मस्त छान छान पटापटा. आणि माझ्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम, म्हणजे प्रॉब्लेम नाही का, ते नुसते ॲड येत राहतात लाईव्हमध्ये. बघा आता 7-8 ॲड आलात बरं का. ॲड कशा बंद करावं ते पण समजा ना. जेवण कर ना. हे चला, 11:30 वाजले बरं का.
11 अजून किती मिनिटं झाले?
ओके ओके, बरं दादा, बरं. बाय दादा, बाय. पुन्हा एकदा लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद दादा. असा सपोर्ट करत राहा आणि मी जर लाईव्ह घेतला तर प्लीज लाईव्हला येत जा दादा. किती वाजले? 11:30 झाले असतील.
11 वाजून.
बॉटल नाही भरलं मम्मी.
हे बॉटली भरा ग बाई शाळेतलं.
तेल कुठे आहे? तेल.
पसारा करून जाऊ नका बरं का तू.
तू मम्मी बॉल नेऊ का?
हम्म.
नको दाब चुकी.
श्याम मामा काय बोलतात बघ ग. कधी केला होता श्यामदादा? श्यामदादा कधी फोन केलेला? फोन नाही आला तुमचा. श्यामदादा किती तब्येत खराब राहते ते का बहिणीची?
बॅगेची चेन स्लिप झाली.
कोणती बॅगची? लावून घे ना, लागते ना.
पण खुलून जाते ती.
हो.
हे बघ.
इकडं वरती दे.
थांब कशी दाबते कसं.
आता सध्या लागलेली आहे ना राजा.
खुलते ते डायरेक्ट.
मग इकडं दे ना, तू पकड दे चल. पकड दे मला, चेन हे लावून देते चल.
काळजी पकड. इथं संधी.
थांब रे.
ए, नीट झाली आहे.
सरक एक मिनिट थांब.
ए इथं आण तुझ्या.
तेल लाव ना. तुला आंघोळ नाही करायची?
चालले जाय ना.
लागली बघ चल. बोला श्यामदादा, करा सगळेजण पटापटा कमेंट करा, छान छान बोला. खूप दिवसानंतर लाईव्हला आले. श्यामदादा खारी खोबऱ्याचे लाडू बनवलेत, या खायला.
बरं दादा, चला घ्या काळजी घ्या दादा, बाय चला. हम्म. बाय दादा, बाय. मला एक लाडू दे बाय. छोट दे. या सगळेजण लाडू खायला या. खारीक खोबऱ्याचे लाडू बनवले तर. नाहीतर काय म्हणतात ताई, लाईव्ह तर सुरू केलाय पण निदान खायला तरी या म्हणा. म्हणून सगळ्यांना बोलवते, लाडू खायला या. कुणी? हम्म. काय धुतली म्हणतो.
नाही.
काय पाहिजे?
ती ब्ल्यू लेगीच. वरती बघ, वरती टॉपवर. बघ मग. हे ब्लूटूथ घे.
हम्म.
असं ठेवायचं.
बोला, कमेंट करा.
सगळे गेले ना?
हम्म.
बॅग भरली ना?
हम्म. नाही घेतलं
भर ना बेटा.
बॉल भरलं, बॉल नको.
कशाला बॉल नेतो?
खेळायला जातो.
शाळेतून हरवला मग पुन्हा रडत बसशील तो.
शाळेत आहे खेळ.
नमस्कार सगळ्यांना, बोला मस्त छान छान कमेंट करा सगळ्यांनी.
जाते बॅग. शाळेत सगळं आहे खेळायला.
घे मग.
नीट भारी.
छान आहे, बांधून घे केस चांगलं.
काय शाळेत खेळायला माहिती का? हं?
गुडू, झाडू मार बरं.
हं.
नको लाव.
मी नको.
ते लावून तू.
नाही, काय दोन रिंग.
नको लाव रे.
असंच बोलत ना.
हम्म.
नाही. एक फुटबॉल आहे, दोन बॉल आहेत असे.
पाणी दे मला प्यायला बाय.
आधार कार्डची झेरॉक्स. एक मोठासा प्लॅस्टिकचा बॉल आहे फुटबॉल आणि दोन छोटेसे प्लॅस्टिकचे बॉल आहेत असे. नंतर दोन रिंग आहेत त्या अशा वाल्या, चार बॅडमिंटन आहे, म्हणजे एक एक जोडी दोन असं. अजून एवढं सारे आणि क्रिकेटची पण जप्तच होईल, नको.
जाय घेऊन जायचंय का? ने जा. मग
भीती वाटते, एकदा नेलतं मी.
मी रात्री पण गोळ्या खाल्ल्या नव्हत्या, गोळ्या द्या.
40 तापमान झालं असं.
दीदीच्या गोळ्या कुठं?
त्या डब्यात आहेत ना.
भाजी भाकर अजून घे भाकर, एवढीशी नाही पुरत, पोट नाही भरत असतं.
आज वार मंगळवार आहे ना. शाळेत मी बॅडमिंटन खेळत होतो, म्हणजे झाडातच अटकून गेलो. फुल काढतोय ते चढून चढून ते गोल राऊंड काढतोय, काढ निघतच नाही.
हम्म.
ते आठवी
त्याला झाकण नाही ग.
ते आहे का दहावीतल्या.